त्याच्यानंतर मग इथं धुवून झाल्यावरती अगोदर चारा पाणी करून घेतला, कारण सकाळी त्यांना टाकलेलं नव्हतं, पाऊस चालू होता त्याच्यामुळं. मग इथं पाणी पाजल्यानंतर आणि यानंतर कोरड्यावरती बांधल्या, कारण त्याच जागेवर पाणी साचलेलं होतं. म्हटलं हे डबल भरून जातील. तर त्याच्यानंतर मग त्या इकडं बांधल्या परत मोकळ्या जागेमध्ये. आणि सकाळ सकाळी आज पावसाने भरपूर हजेरी लावलेली जोरदार. आणि इकडं दीदीचं चालू आहे पुरण गाळून द्यायचं काम. आणि दोघी जर स्वयंपाकाला असल्यामुळे स्वयंपाक पटकन होतो, त्याच्यामुळे ते चालू आहे पुरण गाळून द्यायचं काम. इथं चालू आहे मग माझा एक एक स्वयंपाक आवरायचं काम. इथं पुरण पुऱ्या केलेल्या आहे बघा, कारण पुरी पोळा जर असला ना तर पुऱ्या कराव्या लागतात, तर त्याच्यामुळे मी इथं पुऱ्या केलेल्या आहे. म्हणजे उत्तरा आणि पूर्वा, जर पूर्वामध्ये जर पोळा आला ना पूर्व नक्षत्रामध्ये तर पुऱ्या कराव्या लागतात, तर मी इथं पुऱ्या केलेल्या आहे. त्याच्यानंतर मग मी इथं चालू केल्या पुरणाच्या पोळ्या. तर त्याच्यानंतर सर्व आवरलेलं होतं, मग शेवट राहिल्या होत्या त्या फक्त पुऱ्या, सॉरी पोळ्या. तर त्याच्यानंतर मग मी पोळ्या करून घेतल्या पुरणाच्या इथं, कारण बाकीचं काही करायला जास्त वेळ लागत नाही, पण पोळ्या करायला भरपूर वेळ लागतो. तर त्याच्यामुळं मग मी बाकीचं आवरून घेतलं आणि आता चालू आहे पोळ्या करायचं काम. आणि गहू जर व्यवस्थित असले ना, पीठ जर व्यवस्थित असलं तर पोळ्या खूप छान येतात. आणि गहू जर हे असले ना थोडेसे तर त्याच्यामुळं पोळ्या मग फुटून जात्या. तर इथं पोळ्या खूप छान होत्या. त्याच्यानंतर इथं चालू आहे दादाचं रांगोळी काढायचं काम. आणि प्रत्येकाने एक एक काम जर केलं ना तर सगळे कामं लवकर आवरतात. तर त्यांनी इथं रांगोळी काढलेली बैलांपुढं आणि त्याचं चालू आहे बैल पोळा काढायचा, नाव काढायचं आहे त्याला.
तर पूजा पण त्यांनीच मांडलेली आहे आणि रांगोळी वगैरे त्यांनीच काढले. तर इथं बघा बैल पोळा नाव काढलेलं आहे त्यांनी.
तर बघा दादानी मस्त इथं बैल पोळा नाव काढलेलं आहे.
आणि शेतकऱ्यांचा सण असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये उत्साह हा असतोच.
आणि शेतकऱ्यांचा सण म्हटल्यावर तर शेतकऱ्याच्या पोरांना पण भरपूर आनंद होतो.
तर त्याच्यामुळं मग बैल तर नाही आहे पण गाईंचा का होईना, आणि हे मातीच्या बैलांचा पण खरा मान असतो.
तिथं बैलांची पूजा पण केलेली आहे.
तर त्याच्यामुळं चालू आहे मातीच्या बैलांची पण पूजा. तर कशी वाटली पूजा रांगोळी कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बैला झालं का तर आता हा लय याला खेटवर जायचा आता बैल पोळा.
तर त्याला खूप हौस होती बरं का बैलांची, पण आता काही जास्त बैल नाही राहिले, त्याच्यामुळे तो काही आता जात नाही कुठं. आणि घरातल्याच बैलांची मग व्यवस्थित मस्त पूजा केलेली त्याने.
होईल बघ.
मग त्याच्यानंतर मी इथं सर्व नैवेद्य भरून घेतलेली, कारण गावामध्ये जो म्हसोबा असतो ना आमचा, तर त्याला पण निवद आज आमुषा पण येतात, त्याच्यामुळे मग त्यांचे पण निवद केलेले होते. तर ते पण 11 निवद मी भरून घेतले अगोदर. त्याच्यानंतर मग घरातल्या देवांचे पण निवद भरले, कारण बैलांचा एक आणि आपल्या गणपती बाप्पा आहे, तर गणपती बाप्पाचा पण निवद भरला आहे.
यांनी ते याचं लावलं गोल गोल हा व्हायचं.
तर सकाळी 11 वाजता आम्ही स्वयंपाकाला बी लागलो होतो ना, तर कंप्लीट 4 वाजेले होते.
बैलाला माहिती राहतं बैलावर बैठक.
तर भरपूर वेळ लागतो स्वयंपाक बनवायला. एक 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 म्हटल्यावर दिवस हा जातोच. आणि पोळ्याचा दिवस आहे ना खूप लहान असतो बरं का. प्रत्येकाचंच म्हणणं झालं की पोळ्याचा दिवस हा इतक्यात जातो, तर त्याच्यामुळं म्हटलं चला पटपट आवरून घेऊ, कारण पाऊस पण सकाळचा चालू आहे बरं का, भरपूर पाऊस आहे बाहेर आणि लाईट पण सारखी जा ये करत होती, तर त्याच्यामुळं म्हटलं स्वयंपाक पटकन आवरून घेऊ.
कुठे ग्लास मध्ये पाणी दादा, तेवढं ग्लास आणते ते पाण्याचं. किती आण पटकन. यांनी लय पुढं हे केलं ते लय पुढं ठेवायचं.
तर इथे मी बैलांचा पण निवद ठेवला आणि दादानी तर खूप पुढं पूजा मांडलेली होती, निवद ठेवायला पण जागा नव्हती.
माग
तर तसं डिशमध्ये निवद ठेवायला पाहिजे होता, पण तो मी ठेवला इथं खालीच, नंतर डिशमध्ये ठेवून घेईल मी, कारण आता काही डिश आणलेली नव्हती. त्याच्यानंतर घरातल्या देवांचा पण निवद दाखवून घेतला मग एकटी. आणि सणवार जर म्हटलं ना तर व्यवस्थित पूजा वगैरे केली ना तरच बरं वाटतं, नाहीतर मग काही नुसतं करायचं आणि खायचं, तर त्याला पण काही अर्थ नसतो. तर पूजा ही व्यवस्थित झालीच पाहिजे. आणि त्यात पोळा सण जर म्हटला ना तर तो शेतकऱ्यांचाच असतो, तर त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ते करावंच लागतं, कोणी करो का ना करू, पण शेतकरी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो.
घोडा कुठं आहे ग?
तर ज्यांच्याकडं बैल आहे ते तर चांगलंच करतात, पण आपल्याकडं काही बैल वगैरे काही नाही, तर त्याच्यामुळं मी फक्त गायींचीच पूजा करून घेतो आम्ही दरवर्षी. पोळी देऊन आणि पायांवरती पाणी टाकून पूजा करून आम्ही पोळी देत असतो.
तर इथं दोन्ही गायींची पूजा केलेली आहे.
चल इकडे चल.
तर गाई आमच्या मारके आहे बरं का, पण मग त्याच्यामुळे थोडंसं घाबरत घाबरत त्यांच्या पुढं जायला लागतं.
अय. नको का नको, नाही ठेवू नको तिथं. तर 2 दिवसापासून पाऊस नव्हता बरं का, आणि आज जोरदार पावसाचं आगमन झालेलं आहे पोळ्याच्या दिवशी. तर पंजाबराव डख हवामान खात्याचा अंदाज होता की पोळ्याच्या दिवशी भरपूर पाऊस येणार आहे आणि फायनली तसं ते खरं पण झालेलं आहे. सकाळी 6 वाजेपासून पाऊस चालू झालेला आहे, आपल्याकडं जोरदार पाऊस चालू झाला आहे. आणि वर आभाळ पण बघा पूर्ण काळा काळा दिसतंय. तर पुढे जास्त काही जाता येत नाही बरं का, पाऊस लागतोय जास्त. वाटत नव्हतं बरं का एवढा पाऊस येईल, कार फक्त नॉर्मल वातावरण होईल होतं, पण आज भरपूर डायरेक्ट असं ढगफुटीवाणी पाऊस हो राहिला. तर बघा पाणी आता निम्म्यापर्यंत आलेलं आहे जवळजवळ, आणि एवढे पण भांडे हे फुल भरून जाणार, इतका जोरदार पाऊस आहे. आणि वरती वातावरण पण बघा पूर्ण काळा झालेलं आहे, खूप पाऊस यायची शक्यता आहे आज. आणि असं म्हणतात बरं का, पण दरवर्षी पोळ्याच्या दिवशी पाऊस येतोच. तर बघू आता दिवसभर कसं कसं होतं. आणि आज नेमके जनावर ते धुवायचे आणि पाऊस भरपूर येऊ राहिला.